मित्रांनो, हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्र हे केवळ पूजापाठापुरते मर्यादित नसून ते आपल्या दैनंदिन जीवनाशी अतिशय खोलवर जोडलेले आहेत. आपले पूर्वजांनी अनुभवातून, निरीक्षणातून आणि पिढ्यानपिढ्यांच्या संस्कारातून काही नियम ठरवले, जे आजही आपल्याला मार्गदर्शन करतात. यामागे केवळ धार्मिक श्रद्धा नसून मानसिक शांती, घरातील सकारात्मक वातावरण, आरोग्य आणि समृद्धी यांचा समतोल राखण्याचा विचार आहे. विशेषतः दिवसातील संध्याकाळचा आणि रात्रीचा काळ हा अत्यंत संवेदनशील मानला जातो, कारण सूर्यास्तानंतर वातावरणात बदल होतो, ऊर्जा बदलते आणि मनुष्याच्या शरीर आणि मनावर त्याचा परिणाम होतो. म्हणूनच काही कामं संध्याकाळनंतर किंवा झोपण्यापूर्वी टाळावीत असं शास्त्र सांगतं. घरातील स्त्रिया या घराचा कणा असतात. त्यांच्या हातून घरातील बहुतेक कामं होत असतात. त्यामुळे त्यांचे आचार-विचार, वागणं बोलणं आणि दैनंदिन सवयी यांचा थेट परिणाम घरातील वातावरणावर होत असतो. वास्तुशास्त्रात असं मानलं जातं की स्त्री ही केवळ गृहिणी नसून घरातील लक्ष्मीचं प्रतीक असते. तिच्या सवयी योग्य असतील तर घरात सुख, समाधान, शांती आणि समृद्धी नांदते. पण काही चुकीच्या सवयी नकळतपणे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करू शकतात. त्यामुळे रात्रीच्या वेळेस किंवा झोपण्यापूर्वी काही गोष्टी मुद्दाम टाळाव्यात असा सल्ला दिला जातो. संध्याकाळचा काळ हा दिवस आणि रात्र यांच्या मधला असतो. या वेळेत वातावरण अधिक शांत, गंभीर आणि संवेदनशील होतं. याचवेळी घरात दिवा लावला जातो, देवाची आठवण केली जाते आणि दिवसाचा थकवा दूर करून मन शांत करण्याचा प्रयत्न केला जातो. अशा वेळी जर काही अयोग्य सवयी केल्या गेल्या तर त्या घरातील सकारात्मकतेवर परिणाम करू शकतात असं मानलं जातं. उदाहरणार्थ, रात्रीच्या वेळेस कोणालाही दूध किंवा दही देणं हे टाळावं असं शास्त्र सांगतं. दूध आणि दही ही केवळ अन्नपदार्थ नसून त्यांना समृद्धी, पोषण आणि लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. दिवसा दान करणं, मदत करणं शुभ मानलं जातं, पण रात्रीच्या वेळी या गोष्टी घराबाहेर देणं म्हणजे नकळतपणे आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जा बाहेर पाठवणं अशी धारणा आहे. त्यामुळे संध्याकाळनंतर कोणालाही दूध, दही किंवा तत्सम पदार्थ उसने देणं टाळावं असं सांगितलं जातं. रात्री झोपण्यापूर्वी घर स्वच्छ असणं हेही तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. दिवसभराच्या वापरानंतर खरकटी भांडी तशीच ठेवून झोपणं हे वास्तुदोष मानलं जातं, कारण अस्वच्छता ही नकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देत असते. खरकटी भांडी म्हणजे केवळ स्वयंपाकघरातला पसारा नाही, तर ती घरातील आळशीपणा, असंतोष आणि अव्यवस्थेचं प्रतीक मानली जातात. रात्री झोपण्यापूर्वी भांडी स्वच्छ करून ठेवली तर मनालाही शांतता मिळते आणि दुसऱ्या दिवशी सकारात्मक सुरुवात होते, असा अनुभव अनेकांनी घेतलेला आहे. संध्याकाळच्या वेळी झाडू मारण्याबाबतही अनेक घरांमध्ये विशेष काळजी घेतली जाते. सूर्यास्तानंतर झाडू मारणं म्हणजे घरातील समृद्धी बाहेर काढणं अशी पारंपरिक समजूत आहे. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर संध्याकाळच्या वेळी धूळ उडाल्यामुळे श्वसनास त्रास होऊ शकतो, तसेच घरात असलेली शांतता भंग पावते. म्हणून शक्यतो झाडू मारणं, घराची मोठी साफसफाई दिवसा करणं योग्य मानलं जातं, जेणेकरून रात्री घरात शांत, स्वच्छ आणि प्रसन्न वातावरण राहील.
स्त्रियांच्या बाबतीत रात्री झोपताना केस मोकळे ठेवण्याविषयीही अनेक समजुती आहेत. शास्त्रीयदृष्ट्या पाहिलं तर केस मोकळे ठेवून झोपल्यास केसांमध्ये घाम साचू शकतो, केस तुटण्याची किंवा गळण्याची शक्यता वाढते आणि डोक्याला थंडी लागू शकते. धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून केस मोकळे ठेवणं अस्थिरतेचं आणि असंयमाचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच झोपताना केस नीट बांधून ठेवावेत असं सांगितलं जातं. यामुळे शरीरालाही आराम मिळतो आणि मनही स्थिर राहतं असं मानलं जातं. त्याचप्रमाणे रात्रीच्या वेळेस केस विंचरणं किंवा केसांवर अनावश्यक प्रक्रिया करणंही टाळावं असं सांगितलं जातं, कारण रात्री शरीर विश्रांतीच्या अवस्थेत जात असतं आणि अशा वेळी शरीरावर किंवा केसांवर जास्त हालचाल केल्यास त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. नखं कापण्याबाबतही अशीच धारणा आहे. रात्री नखं कापणं म्हणजे शरीरातून ऊर्जा बाहेर काढणं अशी पारंपरिक समजूत आहे. शिवाय रात्री कमी प्रकाशात नखं कापल्यास दुखापत होण्याची शक्यता असते. म्हणून नखं कापणं, केस कापणं यासारखी कामं दिवसा करणं अधिक योग्य मानलं जातं. कपडे धुणे आणि वाळवण्याबाबतही संध्याकाळनंतर काळजी घ्यायला सांगितली जाते. संध्याकाळनंतर वातावरणात ओलावा वाढतो, कीटक किड्यांचा वावर वाढतो आणि कपड्यांवर दुर्गंधी येण्याची शक्यता असते. धार्मिक दृष्टिकोनातून असं मानलं जातं की संध्याकाळनंतर उघड्यावर ठेवलेल्या कपड्यांमध्ये नकारात्मक ऊर्जा साचू शकते. त्यामुळे शक्यतो कपडे दिवसा धुवावेत आणि उन्हात वाळवावेत, जेणेकरून ते स्वच्छ, ताजे आणि ऊर्जायुक्त राहतील. सूर्यास्तानंतर अन्न किंवा पाणी उघडं ठेवणंही टाळावं असं सांगितलं जातं. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिलं तर रात्री अन्न उघडं ठेवल्यास त्यात जंतुसंसर्ग होण्याची शक्यता वाढते, माशा, किडे बसू शकतात आणि त्यामुळे आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. धार्मिक समजुतीनुसार उघडं अन्न म्हणजे नकारात्मक शक्तींना आकर्षित करणं अशी धारणा आहे. म्हणून अन्न आणि पाणी नेहमी झाकून ठेवणं, स्वच्छ भांड्यांमध्ये साठवणं हे केवळ श्रद्धेचं नव्हे तर आरोग्याचंही लक्षण आहे. हे सगळे नियम ऐकायला कदाचित जुनाट किंवा अंधश्रद्धेसारखे वाटू शकतात, पण त्यामागे एक सूक्ष्म शिस्त, संयम आणि सकारात्मक जीवनशैलीचा विचार दडलेला आहे. आपल्या घरात शांतता, समाधान आणि समृद्धी टिकवायची असेल तर दिवसाच्या शेवटी स्वतःला आणि घराला विश्रांती देणं गरजेचं आहे. स्त्रियांनी झोपण्यापूर्वी स्वतःचं मन शांत ठेवणं, घर स्वच्छ ठेवणं, अनावश्यक हालचाली टाळणं आणि सकारात्मक विचारांमध्ये दिवसाची सांगता करणं हे केवळ वास्तुशास्त्राचं पालन नसून मानसिक आरोग्यासाठीही अत्यंत उपयुक्त आहे. शेवटी एवढंच म्हणता येईल की हे सगळे नियम बंधन म्हणून न पाहता एक सवय म्हणून स्वीकारले तर त्याचा फायदा नक्कीच जाणवतो. घरात प्रसन्नता राहते, मन शांत राहतं आणि आयुष्य अधिक बॅलन्स्ड वाटू लागतं. श्रद्धा, शिस्त आणि समजूतदारपणा या तिन्हींचा संगम म्हणजेच खरं सुखी जीवन असं आपल्या पूर्वजांनी आपल्याला शिकवून ठेवलंय.